राज्यात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चांगलीच चर्चा होत आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. ही योजना जाहीर झाल्यापासून अर्ज दाखल करणाऱ्यांच्या प्रक्रियेत अर्जासाठी लागणाऱ्या कागदपत्रांमध्ये अनेक बदल करण्यात आले आहेत. त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांकडून ही योजना राबवण्यासाठी महिलांना सोपे आणि सहज शक्य व्हावं म्हणून अनेक नियमांत बदल करण्यात आले आहेत. या योजनेसंदर्भातील नेमक्या कोणत्या नियमांमध्ये आता बदल करण्यात आले आहेत, त्याचबरोबर लाभार्थी महिलांची यादी कधी होणार आहे आणि कोणत्या दिवशी महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना महाराष्ट्र शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. जुलै 2024 पासून अंमलबजावणी झाली असून या योजनेसाठी आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी अर्ज दाखल केला आहे. ही योजना जाहीर झाल्यापासून अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेत अर्जासाठी लागणाऱ्या कागदपत्रांमध्ये अनेक बदल करण्यात आले आहेत. याच कागदपत्रांमध्ये हमीपत्र हे देखील एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. हे हमीपत्र म्हणजे एका प्रकारचे स्वयंघोषणापत्र आहे. या हमीपत्राच्या माध्यमातून तुम्ही सरकारला वेगवेगळ्या अटींबाबत हमी देता. त्यामुळे या हमीपत्रातील अटी आणि शर्ती नीट वाचून घेणे गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल करताना तुम्ही हे हमीपत्र जमा न केल्यास तुमचा अर्ज फेटाळला जाऊ शकतो. असे झाल्यास तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे हमीपत्रावर सही करण्यापूर्वी त्यातील या 8 तरतुदी नक्की समजून घ्या. हमीपत्राच्या माध्यमातून अर्जदारांकडून घेण्यात येणाऱ्या 8 हमी खालीलप्रमाणे. 1. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. 2. माझ्या कुटुंबातील सदस्य प्राप्तिकरदाता नाही. 3. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीनंतर घेत नाही. 4. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1,500 रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही. 5. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार नाही. 6. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. 7. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. 8. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहने नोंदणीकृत नाही. त्याचबरोबर त्यानंतर झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेत आणखी शिथिलता आणण्यात आली आहे. त्यानुसार मंत्रिमंडळ बैठकीत साधारण 6 नवीन नियम आणि अटी आणि शर्तींची पूर्तता करण्यात आली आहे. त्या नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार आहे. एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे.
केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेणार आहे. नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. OTPचा कालावधी 10 मिनिटांचा करण्यात येणार आहे. नेमके कोणत्या दिवशी महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे, चला जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची यादी ही लवकरच जाहीर केली जाणार असून ही यादी जाहीर होताच त्या यादीत असणाऱ्या महिलांना 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान पैसे मिळणार आहेत. यानुसार लाभार्थी महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांची एकूण 3000 रुपये रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. या योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की बघा. तसेच या योजनेसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.